सोलापूर शहर आणि जिल्ह्यात झालेल्या महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतंत्र लढवली आहे. तेच जिल्हा परिषदेवर सत्ता स्थापन करण्यासाठी आघाडी करतायत. पक्षातील वरिष्ठांच्या आदेशानं ही आघाडी होत असल्याचा निर्वाळा जिल्ह्यातील नेते मंडळी देत आहेत.
नुकत्याच झालेल्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या याच पदाधिकाऱ्यांना वरिष्ठांनी आघाडी करून निवडणूक लढवा असे आदेश दिले होते. वरिष्ठांचे आदेश गुंडाळत त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढविली आणि हाताने जिल्ह्यात पाणी कमी करून घेतलंय. जिल्हा परिषदेवर निर्विवाद वर्चस्व असणाऱ्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसला इथे सत्ता स्थापन करण्यासाठी अनेक कुबड्यांचा आधार घ्यावा लागणार आहे. जिल्हा परिषदेमधील आपली सत्ता कायम राहावी यासाठी दोन्ही पक्षाचा हा केविलवाणा प्रयत्न म्हणावा लागेल, ज्याला वरिष्ठांचा आदेश असे नाव देण्यात आलंय.
समविचारी पक्ष या राज्यामध्ये आताच्या परिस्थितीला, राजकीय परिस्थितीला एकत्र येणं गरजेचं असल्यामुळं राज्य पातळीवरच्याच नेत्यांनी, दोन्ही प्रदेशाध्यक्ष पवारसाहेब, शिंदेसाहेब यांनी 2 दिवसापूर्वी किंवा 1 दिवसापूर्वी मुंबईला हा निर्णय जाहीर केलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही दोन्ही अध्यक्ष आणि काही नेते मंडळी जिल्ह्यातली असा निर्णय घेतला की आम्ही समविचारी पक्षांनी जिल्हा परिषदेवर आमची सत्ता आम्ही स्थापन करणार आहोत.
अधिकाऱ्यांच्या निवडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येण्याचा निर्णय झालेला आहे आणि पदाधिकाऱ्यांच्या निवडी ज्या असतील त्या आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेब आणि प्रदेश काँग्रेस यांनी घ्याव्यात असा जिल्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमचा आणि सर्व नेत्यांच्या समोर हा निर्णय आज झालेला आहे. त्याप्रमाणे येणाऱ्या काळात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत एकत्रच असतील आणि त्याप्रमाणेच निवडी होतील.
प्रतिनिधी इरफान पटेल, NTV news, Solapur.